नमस्कार, शुभ सकाळ. मी आहे ज्योती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या jyoti randive या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. हा पहा आमचा यश रेडी होऊन चाललेला आहे स्कूलला. तर आम्ही चाललेलो आहे बाहेर. चला तर तुम्हाला दाखवते कुठे चालला आहे.
हे आहे मुंबईचं हिंदमाता मार्केट. इथे तुम्हाला सर्व साड्यांचे दुकानं पाहायला भेटतील. ही पूर्ण गल्ली साड्यांची आणि ड्रेस मटेरियल आणि घागरे भेटतील तुम्हाला सर्व इथे.
दोघांचा दाखवा आता कोणती साडी घेते बघ. कॉटन आहे ना? ते पहा इथे होलसेल साड्या भेटतात. आता मी ना घागरे भेटतात आता. ते पहा इथे घागरे वगैरे आणि साड्या, ड्रेस वगैरे भेटतात. पूर्ण लाईन साड्यांची. आता.
इथे पहा, हे फुलांचं मार्केट, फुलं. हे पूर्ण फुल मार्केट आहे इथे. हे पहा, हे पूर्ण दादर मार्केट आहे. काय पहा, इथे टी शर्ट वगैरे भेटतात. इथे लेडीजचं लेडीजचे ड्रेस वगैरे. बघ, छान वाटते का तुमच्या हे ते? हा पॅन्ट काय म्हणते? कितीला पॅन्ट आहे?
भाव अडीचशे रुपये.
अडीचशे रुपयाला. टी शर्ट टी शर्ट कोणता टी शर्ट होता? एस मी मम्मी गेले कुर्ते. हे बघा, लहान मुलांचे ड्रेस आहेत तिथे पूर्ण. हे पहा, लहान मुलांचे कपडे ते पूर्ण पूर्ण कुर्ती वगैरे इथे पूर्ण लाईन. इथे पहा, इथे टी शर्ट वगैरे वगैरे भेटत आहे पूर्ण. हे बघ, इथे हे छान वाटते टॉप लहान मुलीचा. हो, छान आहे. हा कितीला विचारू?
मोठा नाही, दिदीला नाही, माझ्या दिदीला नाही येणार चौतीस नंबर.
हा हो का, इथे येलो कलर मध्ये पण आहे.
हा येईल, चौतीस नंबर येईल.
हो, इथे इथे बघ, या साईडला पण आहे.
हे लोक वापरलेला, हा कशी कलर नाही वापरलेला.
आतमध्ये पॅन्टी वगैरे. हा हो, इथे बघ. हो, ते बघ, टॉप जीन्स वरती. वन पीस का? वन पीस. हा वन पीस चांगला आहे, पण ह्याचे बाई नाही चांगली.
असंच राहतं काही ना काही.
हा, हे बघ, हा पण छान आहे. हा कितीला आहे वन पीस? हा व्हाईटवाला हा. हे बघा, हे वन पीस इथे फक्त थ्री फिफ्टीला आहे हे वन पीस. कोणता? हा वाला, ये वाला. इसमें भाई है. हम्म. आहे ना हो पण भाई बघ.
कोणतं आहे हे? तर हे बघ हे.
मुसलमान कोणते? हा, हेच आहे, हेच आहे. हे बघा, आम्ही आलो आहे जीन्स. इथे जीन्स वगैरे भेटतात. हे पहा, जीन्स पॅन्टी पूर्ण शॉपमध्ये. हे पहा, इकडे ह्या साईडला पण आहेत. ते बघा, इथे कुर्ते, हे वॉच वगैरे.
आहेत पर्स वगैरे पूर्ण गल्ली. त्या साईडला पण शॉप आहेत. हे दोन तीन तीन गल्ले. लेडीजचे टॉप वगैरे इथे आहेत. तिथे पॅन्टीज. लास्ट गल्लीमध्ये इथे पहा लहान मुलांचे कपडे. हे पहा, कट किती सुंदर आहे ग. तर इथे बघा, इथे पूर्ण पूर्ण गल्ली ही लहान मुलांचे दुकान. बघ ना इकडं. जे फ्रॉक आहेत पूर्ण, कट्स, फ्रॉक, जीन्स वगैरे. इथे इथे पण जीन्स वगैरे, जीन्स, टी शर्ट. ते बघा, ते पण आहे लहान मुलांचे घागरा वगैरे. तो तो वर, हा तो मध्ये वरचा लहान मुलांच्या कुर्ते. कुर्ते कितीला आहे? कुर्ते कुर्ते कितीला आहे? हे वाले बघ ना बाई, मी तेच सांगते. तर मी मागेच. हे पहा आता इथे छोट्या मुलांचे ड्रेस आहेत. मोठे मोठा मोठा छान आहे चल.
आवडला आता.
लहान मुलांचे फ्रॉक आहेत तिथे सर्व पूर्ण.
जाऊ दे, मी घेऊन टाकते.
काय झालं? इथं बघा, इथं बॅग, त्या बॅगा वगैरे. ते
तो मांगने दस बार दो सौ पीस मांगने
हे काय बॅग आहेत? कशी बॅग? हा, कशी बॅग आहे?
बाद में मालूम है ना क्या बात करते हैं।
तीनशे रुपयाला. छान आहे. कमी करेल का? कमी कमी केले ते बघ. ते पहा, हे बॅगा तीनशे रुपयाला छान आहेत ना.
हजार भी मांगना तो बोलना.
इथे मेकअपचे सामान आहे वगैरे. पॅन्टी, ते इथे प्लाझो पॅन्ट आहेत. हो, कुर्ती, लेडीज टॉप कितीला भैया? लेडीज टॉप हा होय का बाई? कितीला? कितने का भैया ladies top?
Two hundred
Two hundred fifty. ही बघ, चौकोनी गळा आहे बघा, छान.
गोल गळा नाही न्यायचा, हे गळा आहे.
ज्वेलरीचे बँगल ते पाहिजे, बँगल्स आहेत का गं बाई? बँगल्स नाही घेतले. हे कितीला आहेत बँगल्स भैया? ये कितने का है? ते बघा, शंभर रुपयाला आहे पूर्ण बँगल्स. हां, ते बघा, इथे अडीचशे अडीचशे रुपयाला कुर्ती आहे.
दोन दोनशेला आहे.
शंभर रुपयाला फक्त.
किती खोके पॅक करतो ना.
हाय मित्रांनो, आताच मी जस्ट दादरवरून आलेले आहे. तर हा दादरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.